बातमी आहे Pimpri Chinchwad crime branch unit 4ने केलेल्या चांगल्या कामगिरीची. Pimpri Chinchwad crime branch unit 4ने दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. टोळीचा म्होरक्या अक्षय हा उच्च शिक्षित असून मेकॅनिकल डिप्लोमा केलेला आहे. आरोपींकडून 11,80,000च्या 13 दुचाकी आणि 2 दुचाकींचे इंजिन जप्त केलेत. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट 4च्या टीमकडून करण्यात आली आहे. 8 गुन्हे देखील उघडकीस आणले आहेत. Pimpri Chinchwad police आयुक्तालयातील गुन्हे शाखा युनिट 4च्या टीमने दुचाकी चोरणाऱ्या टोळीला जेरबंद केलंय. या प्रकरणी अक्षय उर्फ सोन्या काळूराम हुलावळे याला अटक केली असून अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आला आहे. तसेच दुचाकींचे भंगार विकत घेणाऱ्या समसेर इस्माईल शहा याला देखील अटक करण्यात आली आहे. मेकॅनिकल डिप्लोमा केलेला अक्षय हुलावळे हा अल्पवयीन साथीदारांसह शहरातील वेगवेगळ्या भागात असणाऱ्या RX 100 सह इतर दुचाकी चोरायचा, त्या गाड्या मॉडिफाय करून अधिक किमतीला विकत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. काही दुचाकींचे स्पेअर पार्ट आणि इंजिन विकत असे. दरम्यान चोरी केलेली वाहने हुलावळे हा शेतातील गोठ्यात लपवून ठेवायचा, तसेच गाडी ओळखायला येऊ नये म्हणून नंबर प्लेट देखील बदलत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आरोपीकडून 11,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत 8 गुन्हे देखील उघड केले आहेत.
युनिट 4 Pimpri Chinchwad आयुक्तालय यामध्ये माननीय पोलीस आयुक्त श्री विनय चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली टू व्हीलर थेफ्टचं मोठं डिटेक्शन झालेलं आहे. त्यामध्ये 13 गाड्या रिकवर झालेल्या आहेत. त्यातल्या 5 यामा, 1 बुलेट, 3 स्प्लेंडर, 3 मोपेड आणि 1 हिरो होंडा असे रिकवर झालेले आहेत. या डिटेक्शनमध्ये याचा जो रिसिव्हर होता तो रिसिव्हर हे जे इंजिन्स खोलून किंवा टायर्स खोलून त्याचे डिस्मांटलिंग करून विकत होता, त्यामध्ये आपण त्याचे इंजिन पण रिकवर केलेले आहेत. मुख्य आरोपी याच्यामध्ये अक्षय हुलावले म्हणून आहे, दुसरा एक जुविनाईल आहे. अक्षय हुलावले जो आहे he was तो IT diploma आहे, मेकॅनिकल आहे. हे सर्व डिटेक्शन आमचे कर्मचारी ASI Narayan Jadhav व तुषार शेटे हवालदार यांच्या खास बातमीदाराकडनं त्यांचं जे वर्कआउट आहे ते काम करून हे चांगलं डिटेक्शन झालेलं आहे. Thank you.